Sadguru सर्वांना माझा नमस्कार. मी आले पवारबाईंच्या इथे पूजेला. इथे
आधी पीठ बीट भर पवार बाई, आधी पीठ भर.
रांगोळी किती छान काढली आहे.
पण तिथं त्याच्यात बसला पाहिजे का?
काकू, हाय करा.
टाका टाका जाग्यावर ताई.
हाय करा गायकवाड मावशी.
हाय करा.
आपलं जाणार.
वहिनी दिसती का?
हा?
तीनच येत
ओके.
आवडं वाढ नाही.
इथं परडीच्या ओट्या भरल्या आहेत.
भरलं असं कर.
इथं परडीचे नैवेद्य भरलाय.
नाही, त्यात होत नाही बाळा, पीठ नाही भरलं. ह्याला हात पुस आणि कशाला तरी हात पुस बघ उठतंय.
जरा ऐका ना, पुढे सारखा ना फोटो पण घेऊ द्या.
ताई, मी इथं उठणारच आहे.
सत्यनारायणची पूजा मांडलेली आहे इथे. ते सांगते, दुसरं काय नाही.
ए दिनू, जर कापड दे ग मला.
ह्यांच्या आता फोटो आहे ना, त्यांच्या घरी पूजा आहे, पवारताईंच्या घरी.
ते माया बाणाला आहे ना डब्यावर
इकडे स्वयंपाक चाललाय.
हो, ते ना सांगते की.
पलीकडच्या बायांना मग स्वयंपाक. मावशी, आता इकडे बघा.
ओ.
पूर्णाचा.
होय.
हा, थांबा थांबा थांबा.
इथे हा तेच की इथे नैवेद्य, इथं ताट.
ताट केलं ताई, काढा की. ओ ताई, सगळं वाढल्यावर काढा ना.
हा, ठीक आहे.
कोमल, इकडे बघ कोमल.
आतमध्ये इकडे स्वयंपाक चाललेला आहे.
कोमल म्हणलं, इकडे बघ.
ह्यांनी रांगोळी काढलेली आहे.
हा, इकडे स्वयंपाक चाललेला आहे.
पुसकी ह्याला हात पोरे. कुणाचं?
पाक बाई फुसकी काय होतंय पवार ताई, तू पण आजी याची अडाणीवाणी करते.
काय होतंय त्याला? पुस पुस. अगं, ह्याला पुस माझ्या.
इथं पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. काहीतरी बोलाव, हाय करा पवारताई, काहीतरी बोला, व्हिडिओ चाललेला आहे.
असं कुठं
<laughs>
गोळा कर की असं केलं.
खाली बस बाळा.
एक हात संग एक हात.
ना झालं.
हा, चला इकडे सोडायचं.
सोडायला तिला सोड खाली, सोड सोड
सोडा खाली.
सोड खाली.
इथं सवासणींची ताटं करायची चाललेली आहे.
तसं काय नाही होत.
सोडायचं.
नाही ना.
दरबार.
म्हाताऱ्याच महिना कोणत्या झाला.
आणि ह्याच्यात डाळ कसं काय सोडताय? थांबा.
ते
अहो काकू, तू होय परत सोडताय.
पवारताईंच्या ओटी भरायचं, ते परड्यांच्या ओट्या भरायचं चाललेलं आहे. परड्याच भरतायत ना?
हा, परड्या. अंबाबाईच्या परड्याचा कार्यक्रम चाललेला आहे.
परड्या भरतात. हा, अंबाबाईंच्या परड्याचा भरण्याचा कार्यक्रम चाललेला आहे.
हा.
ह्यात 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 कुठं टाकली?
नाही टाकले.
टाकल्या तिथं खाली.
इकडं आमची अनु आहे. अनु, हाय कर, चल.
ह्याच्यात तांदूळ वर.
हाय.
आम्ही निघालो का चांगलं?
हो, निघालात निघालात, सगळे निघालात.
थांबा, आम्ही बघू, थांबा थोडं देऊ द्या.
ते निघालं का आमचं?
आमचं ही निघू द्या बाया.
आमचा शिक्का पहिला निघू द्या, बाकी काय नाही निघाले तरी चालले.
तेवढ्याच गुळ कुठं भरते?
ठीक आहे.
हम्म.
गायकवाड मावशी, तुमचं दाखव.
एक ठेवलं वाटतं गायकवाड मावशीने घरी.
नाही, ते त्याचे पलीकडे राहिले.
ह्या सगळ्या परड्यावाल्या आहेत.
आराधनी.
आई टाकल्या.
आराधनी आहेत.
हा, आराधनी.
त्याच्यात सोडा, तिथं टाक. हा, तर तिथं कशी. हा, बस तसं.
त्यांनी नवीन घर बांधल्यामुळं सवासणी घालतायत.
हा, अगं बाई, म्हणलं झालं का हे? आम्हाला कुंकू लावायचे बरं का तू अजून.
जेवता.
नाही, देवाचं कोरडे वेगळे वेगळे. आता डाळ त्याच्यात हा जरा ग, कोमल, तिथं दे बाई एवढं.
डबा होता नाही तर.
डबा ठेवला.
नेलाय बी कोपऱ्याला.
बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे.
लय कवा पडली.
नाव सांग. होय ग, नाव सांग की.
पैसे टाका की.
ईशा. अनु.
त्या जगताप बाई ना, जगताप, जगताप ना, तुमच्या मुलाच्या ह्याला आलतो की आम्ही.
इथं भर, इथं भर, इथं भर, इथं भर.
हा, आलतो की परड्यावर.
आणि माझं ह्याच्यात भर.
आलतो. सुनबाई बरी आहेत ना मग?
त्यांनी हे नवीन घर बांधलेलं आहे, त्यामुळं त्या सवासणी घालत आहेत.
गेलं जायला.
ते राहिलं ना मी ते राहिलं.
काय?
गायकवाड मावशींचं प्रसाद देण्याचं काम चालू आहे.
हा, चल.
मला ठसक्याचं काम चालू.
ठसकू वगैरे काही नका काकू.
नको. बाई, चांगली केलं बाई.
केळीच नका देत सोडून. नाही नाही.
नाही काढलं. दांड कोण म्हणलं काढलं?
कोदळ पाहिजेत, पाहुणे आल्या तर.
नाही का कुठं बाई?
पाहुणं.
कोण कोण आहे?
तुम्ही चैत्र
होय?
आणि ह्या पुरी घातल्या तर चालतात चालाय.
चालतात ना?
ओटीचा द्या की मावशी.
आणि ह्या परडीच्या आहेत.
मावशी.
हे काही आहे मांडा.
आता नाही.
नाही.
बस नाही, काय झालं पण नाही येत.
मोदी.
निवत भरते आधी.
काय झालं पण ती बाई तशी.